चला तर आज मित्रांनो बनवणार आहोत आपण चवदार खमंग असे धपाटे. चला तर रेसिपीला लागणारं साहित्य: 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी besan, चिरलेला कांदा, मिरच्या, कोथिंबीर, लसण, जिरे, ओवा, हळद, मीठ. चला तर आपण स्टार्ट करूया रेसिपीला. असं ते पण पीठ टाकायचं 1 वाटी, besan, त्यात आपण वाटलेला मिरचीचा ठेचा, लसणाचा, जिरे हे टाकून त्यात टाकायचं आहे. त्यात ओवा क्रश करून, कांदा बारीक चिरलेला, हळद, मीठ चवीनुसार, ओवा थोडा अजून. त्यानंतर आपली कोथिंबीर टाकू त्याला बारीक. चला तर आपण एक सगळं एकजीव करू आणि उंडा मळून घेऊ. मळून झालेला आहे. चला तर आपण त्यासाठी कॉटनचा असा रुमाल किंवा तुमच्याकडे जे असेल ते आपण ते भिजवून घेऊ. आणि गॅस ऑन केलेला आहे, तवा ठेवलेला आहे, तोपर्यंत आपलं गॅसवर तवा गरम होतोय. छोटे छोटे करायचे आहेत आपल्याला धपाटे. पाणी लावून घ्यायचं याला थोडं. तर तेल टाकणार आहोत आपण. तवा गरम झाला, त्याच्यात आपण थोडं तेल टाकणार आहोत. पुन्हा प्रत्येक वेळेस आपला रुमाल भिजवायचा, कारण ते रुमाल तव्याला चिटकत नाही. आता आपण तेल सोडणार आहोत. तोपर्यंत तयार होत असता आपण दुसरे एक धपाटे बनवूया. चला ते भाजलेलं आहे, आपण उलटून घेऊ. बघा किती छान क्रिस्पी आणि खमंग असं भाजलेलं आहे. थोडं तेल टाकू. आपल्या इकडे रेडी बी आहे दुसरा तयार. आता हे भाजल्यानंतर आपण ते पण वर टाकणार आहोत. हे पहा, छान असा कलर आलेला आहे. आणखीन एक आपण धपाटा हे करणार टाकणार आहोत. हे पहा, वरचं बी मस्तपैकी झालेलं आहे. चला तर हे पण आपलं छान असं भाजलेलं आहे. चला खाण्यासाठी रेडी आहे. रेडी आहे आपले धपाटे, dahi dhapate. आणि दह्यासोबत पण खाता येते आपल्याला, चटणीसोबत पण. चला तर सर्व करूया आपण. आणि माझा चॅनल आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण खायला सुरुवात करूया. वाव.